भगवानगडावर दसरा उत्सवाच्या निमित्तानं मेळावा पार पडला, पण पायथ्याशी मात्र असं असलं तरी बाबांच्या भक्तांनी समाधी दर्शनाला गर्दी करतानाच गडाच्या पायथ्याशी पंकजा मुंडेंचं भाषण ऐकण्यासाठी प्रचंड गर्दी करत बहुतांश समाज पंकजाच्या मागे असल्याचं अधोरेखित केलं.
अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी येथील भगवान बाबा गडावर राजकीय भाषण कोणी राजकीय नेत्यानं करू नये अशी भूमिका भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी घेतली होती. मात्र मी भगवान बाबा यांच्या गडावर जाऊन दसरा मेळावा घेणारच अशी भूमिका भाजपच्या ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी घेतली असल्यानं भगवान बाबा गडावर या दोन्ही समर्थकांच्या कार्यकर्त्यांमध्ये कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी गडाला छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. दरम्यान जिल्हा प्रशासनानं संपूर्ण वातावरणाचा आढावा घेत भाजपाचा मंत्री पंकजा मुंडे यांना गडाच्या पायथ्याशी आपला दसरा मेळावा घेण्यास परवानगी दिली होती. त्यानुसार भाजपचे ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी दसऱ्याच्या दिवशी भगवान गडावर येऊन भगवान बाबांचं दर्शन घेतलं. मात्र जिल्हा प्रशासनानं पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्याला भगवान गडाच्या पायथ्याशी जागा देण्याचं ठरविल्यानं काल म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी पंकजा मुंडे समर्थकांनी पोलिसांवरच दगडफेक केली. या दगडफेकीत 2 पोलीस कर्मचारी जखमी झाले. तर या भगवान गडावर होणाऱ्या या दसरा मेळाव्याला पंकजा मुंडे यांच्याबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर, राजू शेट्टी, सदाभाऊ खोत, राम शिंदे यांनी देखील उपस्थिती लावली होती. यावेळी महादेव जानकर यांनी आपल्या भाषणात राष्ट्रवादीवर सडाडून टीका केली आहे. पंकजा मुंडे यांना भगवान गडावर दसरा मेळावा घेण्यासाठी येथील महंत नामदेव शास्त्री यांनी विरोध केल्यानंतर पंकजा मुंडे यांची धमकीवजा एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली होती. त्यावर राष्ट्रवादीचे आमदार तथा विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांनी राजीनामा देण्याची मागणी केली होती. मात्र पंकजा मुंडे यांना विरोध करणारा हा धनंजय मुंडे नाही तर पवार कुटुंब असल्याचं जानकर म्हणाले.
ताई ताई, तुझा पक्ष काय करतोय मला माहित नाही, पण महादेव जानकरचा पक्ष मरुस्तर तुझ्या पाठीमागे साथ देणार आहे, मरुस्तर देणार आहे. आणि मी सांगू इच्छितो संत म्हणताना, अरे संत म्हणताना संताच्या भूमिकेत राहायचं असतं, चमच्याच्या भूमिकेत राहायचं नसतं. आम्ही तुमचं सटलाट करायला तयार आहे, पण बारामतीची सुपारी घेऊन जर बहिणीला अडवण्याचं काम करताल तर पट्ट्याचं नाव महादेव जानकर आहे. अरे हे असलेच खणखणीत सोनं आहे, नाना आहे. हिनं आमदार केलं, हजारो आमदार केलं, हजारो खासदार केलं, त्याची अवलाद गोपीनाथ मुंडेची पंकजा मुंडे आहे, लक्षात ठेवा. बांधवांनो, तुम्ही नेत्याला मानणार का तुमच्या एखाद्या विरोधी पक्षाच्या आमदाराला मानणार?
अरे हे खासदार करते, आमदार करते. मोनिका ताई, तिकीट तुम्हाला पंकज ताईने दिलं ना? जिजा जिजा जिजा, तुला तिकीट पंकज ताईने दिलं ना? ठोंबरे ताई, तिकीट कुणी दिलं? अरे प्रीतम ताई, तुला खासदार कुणी केलं? धोंडे साहेब, धोंडे साहेब, तिकीट कुणी दिलं? कर्डिले साहेब, मुरकुडे साहेब. काय चुकलं बांधवांनो? महादेव जानकरची शपथ घेतो, ती पुरीच करतो. 24 वर्ष मी माझ्या घरी गेलो नाही, संसार केला नाही. अरे काय आमचं चुकलंय? आमचं काय चुकलंय? सत्याची भूमिका घेतली आम्ही, चमचा म्हणून कुणाचा आलो नाही, तर खरंच बहिणीवर प्रेम करतोय. 31 मेला ह्याच गोपीनाथ मुंडेंनी सांगितलं, महादेवराव मला मुलगा नाही, माझा तो मुलगा म्हणून राहावं लागेल. पंकजाताई, तुझ्या पक्षाची युती होईल अगर न होईल, पण तुझ्याबर आयुष्याची युती गाठ बांधलेली मी तोडणार नाही, हे विसरता सांगायचं.
तसेच पवार हे बारामतीकर असून या बारामतीकरांचा धनंजय मुंडे हा चमचा असून मी या बारामतीवर यांना संपवल्याशिवाय राहणार नसल्याची प्रतिक्रिया महादेव जानकर यांनी दिली आहे. दरम्यान भगवानगडाच्या दसरा मेळाव्याला विरोध करणाऱ्यांच्या विरोधात आणि पंकजा मुंडे यांच्या समर्थनासाठी लाखोंच्या संख्येनं वंजारी समाज यावेळी भगवानगडावर उपस्थित होता. प्रतिनिधी Umer Ali Sayyad, NTV news, Ahmednagar.